रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक 6 मार्च 2019 रोजी रोहा नगर परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या दालनात कुंडलिका नदी बचाव समितीची बैठक संपन्न. दिनांक 25 फेब्रुवारी 2019 रोजी कुंडलिका नदीच्या पात्राचे भराव करून नदीचे पात्र कमी होत असल्याने कुंडलिका नदी बचाव करण्याकरिता रोहा शहरातील अनेक मान्यवरांनी रॅली काढून रोहा नगर परिषदेला निवेदन देण्यात आले.
तो पाहिजे तुम्हाला म्हणून देतो मी, यांना मला काही द्यायचं नाहीये, कारण त्यांनी काही गावाबद्दल आमचं बघितलेलं नाही. पण तुम्हाला पाहिजे तर आणि माझी तुम्हाला विनंती आहे का ते जुने रेकॉर्ड्स तपासूनच आपण काय करावं, कारण फुलं तुम्ही सगळे बघितलेले.
त्या निवेदनावरती विचार विनिमय करण्याकरिता बैठक घेण्यात आली होती. यावेळेस अनेक मुद्दे कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केले. यावेळेस रोहाचे मुख्य अधिकारी बाळासाहेब चव्हाण यांना दिलेल्या निवेदनाची पूर्णपणे माहिती देता आली नाही. त्यातच रोहा नगर परिषदेचे इंजिनियर जोशी यांनी मुद्देसूद माहिती देता आली नाही. त्यामुळे कृती समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रत्यक्षात नदीच्या भरावाकडे जाऊन पाहणी केली. यावेळी नदीचे पात्र मुख्य रस्त्यापासून 80 ते 85 मीटर रुंद भराव असल्याचे निदर्शनास आले. यावेळेस तेथे उपस्थित असणारे रोहाचे CO Balasaheb Chavan तसेच इंजिनियर जोशी, कुंडलिका बचाव समितीचे दिलीप वडके, ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे, मिलिंद अष्टिवकर, महेश सरदार, आनंद कुलकर्णी, सुरेश मगर, नितीन परब व असंख्य कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली.
हा विषय खरा इथला आत्ताचा नाहीये, पण मी म्हणजे तुमच्या कानावर घालतोय का हे जेणेकरून तुम्ही तिथं पोहोचवा.
असं ते आणि आणखीन एक रिसेंट म्हणजे
नाही दादा, कसं आहे माहिती आहे का दादा, हे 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 जे झालंय ना, हे हे दुरुस्त करता येईल, पण नदी पात्रात एकदा आपण भराव केला, ती वॉल बांधली का ते नंतर परत होणार नाही ना.
आणि
पण ह्या
ते प्रवाह तो त्यापर्यंत राहणार.
दुसरी.
आज गावामध्ये एक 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 मिनिट, एक मिनिट, टॉयलेटची काय व्यवस्था आहे, महिलांची काय किती कुचंबणा होते. आज माझ्याकडे अशी परिस्थिती आहे, क्षीरसागर डॉक्टरकडे एखादी महिला येऊन जर का गेली असेल ना आणि आमच्या इथल्या टॉयलेटमध्ये मागे, तर गावामध्ये कुठे भाजी आणायला गेली ना तरी देखील ती तिथे जाते. मग तिला सांगायचं का आम्ही का तू आमच्या हे प्रायव्हेट ह्याच्यामध्ये तू जाऊ नकोस म्हणून? वर्ष 400 वर्ष 100 वर्ष इथे राहत आहेत. हा, जे 40 वर्षापर्यंत आपण साधारण आपण इथले असे पकडले जातो, ह्या लोकांना कुठेही तुम्ही बरोबर घेत नाही. एक बिल्डिंग तुटली तर मूळ मालक जातो कोपऱ्यात आणि बाकीचे जे भाडोत्री येतात ना त्यांना बरोबर घेऊन तुमचं हे सगळे सगळे जे काय आहेत ना हे सगळं चाललेलं आहे.
या बैठकीत नदी संवर्धन कामाचे पुढे काय होईल यावर सर्व रोहेकर नागरिकांचे लक्ष लागले आहे. 24 Taas Maharashtra Fast साठी सागर जैन, रोहा.
दिलेल्या निवेदनाप्रमाणे माननीय मुख्याधिकारी रोहा नगर परिषद यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलावलेलं होतं. चर्चेमध्ये आमची बऱ्याच विषयावरती चर्चा झाल्या. प्रथमतः जो काय विषय आहे की शासकीय परवानगी, ज्या या कामासाठी परवानग्या आवश्यक आहेत त्या परवानग्या अजून तरी घेतलेल्या दिसत नाही असं त्यांच्या उत्तरातून आम्हाला स्पष्टपणे आलेलं आहे. त्यामुळे त्या परवानग्या कोणत्या घ्यायला पाहिजेत आणि कशा घ्यायला पाहिजेत याचा ते अभ्यास करणार, त्याबाबत ते सांगणार आहेत. आणि आम्ही स्वतः प्रत्यक्ष या जागेच्या नदीच्या हद्दीबाबतचा जो काय चर्चासत्रामध्ये आमची काय चर्चा झाली त्यावर चर्चा केल्यामुळे हद्द बघण्यासाठी आम्ही या इथपर्यंत आलेलो होतो, परंतु त्यांना त्यांची हद्द काय दाखवता आलेलं नाही आहे. नदीची हद्द कुठे आहे हे त्यांना स्वतःही दाखवता आलेलं नाही, त्यांचे कर्मचारी त्यांनाही दाखवता आलेलं नाही.
नगरपालिका कुंडलिका बचाव संघर्ष समितीनं 13 मुद्द्यामध्ये निवेदन दिलं होतं. त्या 13 मुद्द्यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने नगरपालिकेने त्यांना खुलासा सादर केलेला आहे, समक्ष सादर केलेला आहे.
दुसरी गोष्ट अशी की आज कृती समितीने असं सांगितलं आहे की आम्ही जितका लवकर होईल त्याच्यावरती आपण सोल्युशन काढू. तर त्याच्यावर तुम्ही काय सांगा याच्या पुढचं पूर्ण यंत्रणा कधी?
नियमाप्रमाणे योग्य ती कार्यवाही करू.
दुसरी गोष्ट अशी, आपली नदी पूर्ण नदीचे लागून आहे, त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आणि जो भराव केला आहे त्याच्या संदर्भात काय माहिती देऊ शकाल?
नगरपालिकेला मिळालेल्या प्रशासकीय मान्यतेनुसार काम करण्याचं प्रस्तावित आहे आणि त्या अनुषंगाने नगरपालिका योग्य ती कारवाई करेल.
आज जी त्यांनी मीटिंग बोलवली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो समितीतर्फे. परंतु त्यांनी जी उत्तरं दिली त्याच्यातून बिलकुल समाधान झालेलं नाही. आणि आम्ही प्रत्यक्ष पाहणी करायला पण आलो आणि प्रत्यक्ष पाहणीमध्ये सुद्धा ते 5 मीटरची गोष्ट करत होते भरावासाठी. तर ते इथे 5 मीटर आहे का 500 मीटर आहे हा एक संशोधनाचा विषय ठरू शकेल. आणि एवढी मीटिंग झाली असली तरी आमची संघर्ष समितीची मागणी कायम राहील की नदीच्या पात्रात जे बेकायदेशीर बांधकाम आणि बेकायदेशीर जो भराव झालेला आहे तो काढून टाकावा, हीच आमची मागणी राहील.
यावेळी दिलेल्या निवेदनावरती जर तुम्हाला एक प्रामाणिक उत्तर नाही भेटला संघर्ष समितीला, तर त्याच्या पुढे तुम्ही काय करणार?
तो आज आम्ही समिती ठरवू आम्ही काय करायचं ते. ते
म्हणजे आजचा निर्णय तुम्हाला मान्य नाही,
आजचा निर्णय मान्य, त्यांनी निर्णय दिलेला, आज त्यांनी चर्चा केली, त्या निर्णय देतील ते आम्हाला काय तो.
ती चर्चा जी चर्चा केली. धन्यवाद.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.